नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे प्रतिभा आर्ट्स. आणि आज आपण ट्रेंडिंग असलेली एडी स्टोनची नथ बघणार आहोत. सध्या आता वटसावित्री येते, तर त्यानिमित्ताने आपण नथ घालतो. तर ही नथ साधी सुधी, तुम्ही अगदी काहीही nath making शिकला नसाल तरीही तुम्हाला नथ बनवता येईल. एडी स्टोनची नथ खरं तर सोपी आहे, खूप लोकांना ही ॲडव्हान्स नथ वाटते, पण खरंच खूप सोपी आहे. कुठलाही कुंदन बांधावा लागत नाही. जस्ट एका पाठोपाठ एक तुम्ही रेडीमेड कुंदन घातलेत की तुमची ही नथ तयार होते. तर ती कशी करायची ते बघूयात आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये अनेक टिप्स अँड ट्रिक्स किंवा प्राइजेस तुम्हाला सांगितल्या जातात, तर त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर त्यामधनं तुम्हाला व्यवसाय करण्यासाठीचे टिप्स सुद्धा मिळू शकतात. आता आपण यासाठी काय काय मटेरियल घेतलं ते दाखवते. पहिली माझ्या हातात तार आहे, 0.3 ची एका हातात आहे आणि 30 गेजची एका हातात आहे. दोघांच्या पॉलिश मधला फरक तुमच्या लक्षात येत असेल. मी यासाठी 30 गेजची, 30 गेज असं याला म्हणतात, ती तार वापरणार आहे. ही तार काळी पडत नाही. तुम्ही बरेच दिवस बरीच कसंही वापरलं तरीही ही तार काळी पडत नाही. तर त्या ज्या चांगल्या नथी असतात किंवा ज्या आपण कॉस्टली नथी देतो त्यांच्यासाठी ही स्पेशली तार वापरली जाते. ज्याचं रॅपिंग दिसणार आहे अशा दागिन्यांसाठी तुम्ही ही तार वापरू शकता. प्राइसमध्ये दोघांच्याही खूप डिफरन्स आहे. ही तार थोडीशी महाग जाते, पण ह्याचं फिनिशिंग खूप छान येतं. आता आपण इथे प्रेसची नथ बनवतोय किंवा चापाची नथ बनवतोय. त्यासाठी आपण 20 गेजची तार घेतली आहे. साधारण 5.5 इंच हे त्याचं माप आहे. 5.5 इंच किंवा 1 वीत असं घेऊ शकता. त्याला आपण एक आकडा करून घेतलाय आणि 3 वेळा गुंडाळून आपण ही जी रॅपिंग वायर आहे ती इथे त्याला अटॅच करून घेतोय. आता तुम्ही एडी स्टोन कुठल्याही आकारात घेऊ शकता. मी त्या फुलाचा आकार घेतलाय जो सध्या खूप चालतोय. माझ्याकडनं पण ह्याचं रॉ मटेरियल बरंच जातं. लाल रंगाचा एडी स्टोन इथे घेतलेला आहे. साधारण नथ अशी बनवायची की ती सगळ्यावर जाईल. लाल, हिरवा, शेंद्री हे जे रंग आहेत हे मोस्टली नथीमध्ये असतात, तर त्यासाठी मी त्याच रंगाचा एडी स्टोन घेतलाय. आता एडी स्टोन मी 20 गेजच्या तारेतून घातलाय आणि कुंदन बांधायची साधी सोपी पद्धत आपली आहे. 3दा कुंदन बांधायचा असतो एकूण. एकदा मी वरून तार पास करतेय, खाली ओढून घेतेय.
आणखीन खाली ओढल्यानंतर आपल्याला या कुंदनच्या खाली दोनदा घट्ट रॅपिंग करून घ्यायचंय. परत त्याच कुंदनच्या आरपार आपल्याला ही रॅपिंग वायर खालून वरच्या बाजूला घालायची आहे. हे बघा, त्याच होलमधनं येईल असं नाही, पण आसपासच्या जरासं होलमधनं आले तरी चालेल, फक्त साईडच्या होलमधनं घालू नका. खालून मी परत ही तार वर घेतीये आणि वरच्या बाजूला परत आपण दोनदा ही तार फिरवून घेणार आहोत. या तारेवर काम करताना थोडं काळजीपूर्वक करा. 30 गेजची जी तार आहे ती जरी दिसायला छान दिसत असली तरी ह्याचा एक प्रॉब्लेम असा आहे की जर तुम्ही उलट फिरवलात की नाही माझा हा राऊंड चुकलाय आणि मला परत मागे एक स्टेप जायचंय, तर जेव्हा तुम्ही अशा ओढाओढी करता तेव्हा ही तार तुटून हातात येते. त्याच्यामुळे ह्याच्या बरोबर काम करताना थोडंसं काळजीपूर्वक करा, लक्षपूर्वक करा, खूप ओढाताण करू नका. एकदा तुम्ही पुढे गेलात की परत मागे तुम्हाला यायचं नाहीये एक स्टेप. तर ही तार वापरण्यासाठी खूप सेफ आहे, चांगली आहे आणि बऱ्यापैकी तुम्ही तिला दागिन्यामध्ये वापरू शकता. ही मायक्रोप्लेटेड तार असते त्यामुळे ही काळी पडत नाही. जो आपला बेस आहे 20 गेज तोही मायक्रोप्लेटेडच आहे, कुंदन पण तसेच आहेत, म्हणून आपण त्याला हे पण तसेच वापरतो. तर माझ्या हातातली तार बघा, तुमच्या लक्षात येत असेल, ही तुटून माझ्या हातात आली, त्यासाठी मी हे सांगत होते. आता ती आली तर काही घाबरून जायचं कारण नाही, आपण रॅपिंग वायर जॉईन करू शकतो. मी परत त्या फुलाच्या खाली दोनदा रॅपिंग केलंय आणि ही तार जॉईन केली आहे. पण जर बेस वायर म्हणजे 20 किंवा 22 गेजची तार जर कमी पडली तर ती आपल्याला जोडता येत नाही फेविकॉलने किंवा कशाने पण, तो दागिना वाया जातो. त्याच्यामुळे बेस वायर घेताना थोडीशी मोठी घ्या. आता आपला वरचा कुंदन तीनदा बांधून झाला. आता आपण त्याच्या खाली दुसरा कुंदन घातला, त्याच्यापेक्षा थोडासा छोटा आकार आहे, बाजूने ट्रान्सपरंट पांढरे खडे आहेत आणि मध्ये लाल खडा आहे. तर इथे मी वरून खाली वायर पास केली आहे आणि खालून परत आपण इथे दोन रॅपिंग करणार आहोत, 1 आणि 2. आता पुन्हा आपल्याला खालून वरच्या बाजूला ही तार पास करून घ्यायची आहे. जसं आपण वरचा कुंदन बांधला सेम पद्धतीने खालचा कुंदन बांधायचा आहे. नथीमध्ये थोडासा नथीचा आकार हा उतरता क्रम असतो. जो सुरुवातीचा कुंदन आहे तो सगळ्यात मोठा आहे, नंतर थोडासा छोटा कुंदन किंवा फूल किंवा चौकोन, नंतर क्रिस्टल किंवा मोती आणि मग घुंगरी असं उतरता यायचं आहे. तर या नथी प्रेसच्या ज्या आहेत, स्पेशली प्रेसच्या, त्या तुमच्या नाकात व्यवस्थित बसतात. तुम्ही जर वर छोटं आणि खाली मोठं करायला गेलात तर या नथी हमखास नाकातनं खाली पडतात, कारण खालच्या बाजूला वेट जास्त होतं, वजन जास्त पडतं. म्हणून त्याचं जे ठरलेलं प्रमाण आहे तशात तुम्ही डिझाईन तयार करा, वर मोठं आणि खाली छोटं. ठीक आहे. आता आपण दोन कुंदन बांधलेत. त्यानंतर मोती चक्री या नावाचं एक सप्लिमेंट येतं. मोती चक्रीला बरीच डिमांड आहे. इतर ज्वेलरीजमध्ये मंगळसूत्राच्या साईडला वगैरे पण तुम्ही हे वापरू शकता. मोती चक्रीनंतर मी एडी बॉल घातलाय आणि परत मोती चक्री घातली आहे. एडी बॉलमध्ये दोन साईज असतात, 6 mm आणि 4 mm. तर माझ्याकडे इथे 6 mmचा अवेलेबल आहे स्टॉकमध्ये, तर तो मी घालतीये. एडी बॉल म्हणजे काय, तर ह्याच्या बाजूने सगळीकडे तुम्हाला जरी पिक्चरमध्ये दिसत नसेल तरी सगळ्या बाजूने खडे लावलेले असतात, म्हणून त्याला एडी म्हणतात. स्टोन्स असतात लावलेले एडी स्टे. तर हे आपण त्याच्यात घातलेले आहेत आणि ओढून घेतलंय. तिन्ही ह्याच्यातनं आपण एकत्र ओढून घेतलंय. मोती चक्री कधी कधी हातात निघून येतात, त्याचं मधलं चक्र वेगळं होतं आणि बाजूचे मोती वेगळे होतात, त्याच्यामुळे ते घालताना काढताना थोडंसं काळजीपूर्वक करा. आता यानंतर आपण इथे दोन वेढे मारून घेतलेत बेस तारेला. घट्ट हाताचे दोन वेढे मारायचे, म्हणजे सगळं हे एकत्र छानपैकी बसतं. आता हे असंच केलं पाहिजे असं काही नाही, तुमच्याकडे जे अवेलेबल आहे किंवा दुकानात तुम्हाला जे मिळेल त्यानुसार तुम्ही एडीचे स्टोन पुढे मागे करू शकता. फक्त एका पाठोपाठ एक घालत जायचंय आणि तार मी जशी दाखवली आहे तशी रॅपिंग करा. वरून खाली घेतलं की खाली दोनदा, खालून वर घेतलं की वर दोनदा, परत वरून खाली घेतलं की खाली दोनदा, अशा प्रकारे कुंदन बांधला तर तो कुंदन अजिबात हलत नाही. आता ह्याच्या खाली घालायला आपल्याला घुंगरी तयार करायची, घुंगरी किंवा लॉरियल्स म्हणतात त्याला. आता चांगल्या प्रतीची ही नथ असल्यामुळे आपण चांगल्या प्रतीचे जे आपण नेहमी मोती वापरतो ट्रिपल लेअरचे प्रीमियम क्वालिटीचे मोती घेऊन त्याच्या घुंगरी बनवतोय, रेडीमेड घुंगरी वापरत नाहीये. तर बॉलपिन घेऊन त्याच्यामधून दोन तुकडे करून आपण ह्याचे घुंगरी बनवल्यात. त्या आता आपण बेस वायरमधनं घालून घेऊयात. तुम्हाला या ठिकाणी घुंगरी घालायची नसेल तर आपला जो रेडीमेड झुमका मिळतो तो पण तुम्ही इथं घालू शकता. बेस वायरमधनं मी दोन घुंगरी टाकले, त्याच्या खाली परत आपल्याला दोनदा टॅपिंग करून घ्यायचंय.
आणि घुंगरीच्या खाली थोडासा बेस चांगला दिसावा म्हणून आपण एक खरबुजा बीड घालतोय 5 mmचा, आणि त्यातून सुद्धा आपल्याला ही रॅपिंग वायर पास करून घ्यायची आहे. कुठलाही क्रिस्टल मोती तुम्ही बेस वायरमध्ये घातला तर रॅपिंग वायर मधनं पण पास करा, म्हणजे त्याचं फिनिशिंग खूप छान दिसतं. पटापट करण्यासाठी वरून घेतलंय असं करू नका, थोडंसं स्ट्रगल आहे या दोघांमधनं पास होणं म्हणजे, पण तसंच करा रॅपिंग तर ते खूप छान दिसतं. आता आपलं पूर्ण जे काही कुंदन आहेत, मणी आहेत, सगळं घालून झालंय. आता ह्याच्या शेवटी आपण 4 वेळा ही जी वायर आहे ती गुंडाळून हे रॅपिंग थांबवणार आहोत. या एडी स्टोन बनवण्याला किती आपल्याला खर्च आला तर 150 रुपये एडी स्टोन बनवण्याचा खर्च आहे. आणि याची सेलिंग कॉस्ट ही 400 ते 450 ते 500 या दरम्यान जाऊ शकते. गावामध्ये या कॉस्ट कमी असतात बरं का, कारण माझे बऱ्याच स्टुडंट्स आहेत ज्या सोलापूर, वाई वगैरे या ठिकाणाहून आहेत, बीडच्या आहेत, बुलढाण्याच्या आहेत, त्या मला सांगतात की आमच्याकडे ह्याच्या कॉस्ट कमी आहेत, पण जर तुम्ही सिटीमध्ये या विकायला गेलात तर ह्याच्या कॉस्ट या 500च्या दरम्यानच आहेत. दुकानांमध्ये बघा किंवा वैयक्तिक ज्या ज्वेलरी सेलिंग करतात त्यांच्याकडे बघा. आता आपण हे पूर्ण बांधून झालंय, थोडासा ह्याला सी शेप द्यायचा आणि खालची तार वर वळून घेतली आहे मी फक्त. जिथे आपण पहिला एक आकडा केला होता त्याच ठिकाणी आपण पुढचा एक आकडा करणार आहोत. त्याच्या थोडंसं पुढे आपल्याला राहिलेली रॅपिंग बेस वायर कट करून टाकायची आणि तिकडे उलट वळून परत एक आकडा करून घ्यायचा आहे. असा प्रेस तुम्ही व्यवस्थित केला तर प्रेसची नथ कधीही नाकातनं खाली पडणार नाही. आणि प्रेसची नथ एकदम घट्ट बसावी यासाठी एक ट्रिक आहे. दोन्ही आकडे वरच्या दिशेने आपल्याला वळवून घ्यायचे आहेत, दोघांमधून एक तार पास करायची. ती तार जर दोघांतनं आरपार गेली तर तुमचा जी प्रेसची नथ आहे ती घट्ट बसते. हे बघा, अशा प्रकारे एकदम घट्ट बसते. आता ही जर तुम्हाला सेल करायची असेल तर ते छानपैकी फोटो काढा. तुम्ही जर स्वतः करत असाल तर करून बॉक्समध्ये ठेवण्यात काहीच अर्थ नाही. छानपैकी फोटो काढा, एडिट करा, रील बनवा त्याची आणि मग ह्याची विक्री करायला साठी इन्स्टा किंवा युट्यूबचा आधार घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपली ही नथ तयार झाली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.